सोलापुरात सक्षमच्या वतीने दिव्यांग व त्यांच्या पालकांसाठी जिल्हास्तरीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे.
सक्षम भारत समर्थ भारत या हेतूने झपाटलेल्या सक्षम संस्थेच्या वतीने दिव्यांग पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती या संस्थेचे सोलापूर जिल्ह्याचे प्रमुख मानसोपचार तज्ज्ञ प्राध्यापक पंकज मीठभाकरे यांनी दिली. हे अधिवेशन दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत जलाराम नगर मयूर मंगल कार्यालयाजवळ विजापूर रोड येथील द्वारकाधीश मंदिरात संपन्न होणार आहे. या अधिवेशनात राज्यस्तरीय व देशस्तरावर प्रसिद्ध असणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचे व्याख्यान आणि मार्गदर्शन आयोजित करण्यात आले आहे. तर याप्रसंगी काही मान्यवरांच्या मुलाखती देखील सादर होणार आहेत. या अधिवेशनाचे उद्घाटन शिवा या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेते अंगद मस्कर यांच्या हस्ते तर सक्षम आयामाचे तर पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष ॲडव्होकेट मुरलीधर कचरे यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी दिव्यांग मुलांचे पालकत्व आणि भूमिका या विषयावर आरती भाटे यांची मुलाखत, तर मानसोपचार तज्ज्ञ स्वप्नील भोपी यांचे मार्गदर्शन, दिव्यांग आणि विविध थेरपीज या विषयावर किशोरी पाठक यांचे व्याख्यान, डॉक्टर शिवराया आडवीतोट आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सुहासराव हिरेमठ यांचे मार्गदर्शन होणार आहे. तरी या अधिवेशनाचा लाभ घेण्यासाठी सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांनी व पालकांनी गुगल फॉर्म भरून या अधिवेशनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन सक्षम दिव्यांग केंद्र सोलापूरच्या वतीने करण्यात आले आहे.